तुम्हाला थायरॉइडची ही लक्षणं माहीत आहेत का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही लक्षणांबद्दल जाणून घेणार आहोत जे बऱ्याच थायरॉइड पेशंटला माहितीच नाहीयेत की ही थायरॉइडची लक्षणं आहेत किंवा आपल्याला थायरॉइड आहे म्हणूनच आपल्याला हा त्रास होतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, मी भारती. माझ्या या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मला गेली 9 वर्ष झाला थायरॉइड आहे, त्याच्यामुळे मला जेव्हा पण त्रास झालेला तेव्हा मी डॉक्टरांचा सल्ला घेतला. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच मी माझ्यावरती उपचार केलेले आहेत. बऱ्याचदा मला असं ऐकायला मिळायचं की मला पण थायरॉइड आहे, पण मला काय असा त्रास होत नाही बे, तुला फारच त्रास होतो. असं खूप जणांच्या तोंडून तुम्ही ऐकलं असेल. आपल्याला बेसिकली माहीत काय आहे की ज्यांना थायरॉइड असतो तर त्यांचं एकतर खूप वजन वाढतं, पाळी अनियमित होते, केस गळतात, चेहऱ्यावरती पिंपल्स येतात आणि चिडचिडेपणा वाढतो. एवढीच लक्षणं आपल्याला माहिती आहेत. पण याच्या पलीकडे जाऊन पण खूप अशी छोटी छोटी लक्षणं ज्याच्याकडे आपण सहज इग्नोर करतो, पण ते आपल्या शरीरात हार्मोनल इम्बॅलन्समुळे आपल्याला तो त्रास होतो हे आपल्याला लवकर कळतच नाही. सगळ्यात आधी क्लिअर करते की मी डॉक्टर नाहीये, मी कुठल्याही वैद्यकीय क्षेत्रातलं शिक्षण घेतलेलं नाहीये. मी जे ह्या व्हिडिओमध्ये माहिती देते ती मी माझ्या अनुभवातून आणि मला डॉक्टरांनी जे सांगितलेलं आहे त्याच्यावरूनच मी सांगते आहे. तर ही फक्त माहिती म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पहा, याला तुम्ही रिझल्ट म्हणून बघू नका किंवा स्वतःला पॅनिक करून घेऊ नका की हे सगळं मला होतंय म्हणजे मला फार काही होतंय का, मला फार त्रास होतोय का, किंवा मी खूप सिरियस आहे का, असा कुठलाही गैरसमज करून घेऊ नका. हा व्हिडिओ फक्त माहितीसाठी आहे, तुम्ही तो पहा. थायरॉइडमध्ये डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत शारीरिक आणि मानसिक असे खूप सारे बदल घडतात केवळ हार्मोनल इम्बॅलन्समुळे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शारीरिक कोणते त्रास होत ते पाहणार आहोत. तर त्याच्यामध्ये नंबर 1, पहिल्यांदा केसापासूनच सुरुवात करते की केस गळणे हे तर आहेच, पण त्याच्याबरोबर केस तुटणे, केस कोरडे पडणे, भुवया विरळ होणे, पापण्या विरळ होणे, दाढी येणे, अप्पर लिप्स वाढणे, हातावरती पायावरती ॲबनॉर्मल म्हणजे जे केस येतात पण बाहेर पडत नाहीत, याला ॲबनॉर्मल हेअर म्हणतात. तर हे सुद्धा थायरॉइडमुळे होतं किंवा कुठलाही हार्मोन इम्बॅलन्स आला, जसं की PCOS, PCOD सारख्या आजाराने सुद्धा होत. नंबर 2, खूप जास्त डोकं दुखणं. बऱ्याचदा इथं फार दुखतं किंवा इथे फार दुखतं. अशा वेळेस तुम्ही काय म्हणता की झोप पूर्ण झालेली नाहीये किंवा एकाएकीच का बरं दुखतंय डोकं, काही कारण नसतं पण विनाकारण डोकं दुखायला लागतं. तर त्यावेळेस सुद्धा इथं ज्या आपल्या पिट्युटरी ग्लँड असतात तिथून जे हार्मोन सिक्रेट होत असतात तर ते खूप जास्त प्रमाणात वाढले की तिथं दुखायला लागतं.
जेव्हा TSH आपला खूप जास्त वाढतो तेव्हा मानेचा वरचा भाग जिथे खड्डा असतो तर तिथे असं खूप जास्त ठणका पडत असतो. असं वाटतं की बंक पंक वाजतं की काय, अशा प्रकारे ते खूप जास्त ठणकत असतं, चोळलं तरी ते राहत नसतं. तर हे सुद्धा आपला TSH खूप जास्त वाढतो ना, तर त्यावेळेस ही बाजू खूप जास्त दुखायला लागते, आपल्या मानेच्या वरचा जो खड्डा आहे तो. डोळ्यांची जळजळ, एकाएकीच आपले डोळे खूप जास्त आगाग करायला लागतात, खूप जळजळ व्हायला लागते, डोळ्यातनं पाणी यायला लागतं. तर हे सुद्धा थायरॉइडचा त्रास आहे, हे सुद्धा थायरॉइडमध्ये होऊ शकतं. त्याचबरोबर दात पिवळे पडणे, हिरड्या सुजणे किंवा हिरड्यांपासून दात मोकळे झालेत असं फील होणे, तर ह्या सुद्धा गोष्टी थायरॉइडमध्ये होतात किंवा हार्मोनल इम्बॅलन्समुळे होतात. नंबर 3, आपले हातपाय बारीक असतात पण पोटच मोठं दिसायला लागतं. तर जेव्हा आपल्यात इस्ट्रोजन नावाचा हार्मोन जो आहे तो खूप जास्त प्रमाणात वाढतो तेव्हा पोटावरची चरबी सुद्धा वाढते, छातीचा जो भाग आहे तो सुद्धा वाढतो किंवा ती कडक होते, दुखल्यासारखी होते, सुजल्यासारखी होते. हे सुद्धा त्रास थायरॉइडमध्ये होतात. बऱ्याचदा छातीतनं दूध आल्यासारखं वाटतं, दुधासारखा स्राव होतो, तर हे सुद्धा थायरॉइडमुळेच होतं. तुम्हाला बऱ्याचदा असं फील होत असेल की तुम्ही नाश्ताच केला आणि तुम्हाला खूप जास्त जडत्व आलंय आणि तुम्हाला खूप जास्त असं सुस्ती आली आहे, तुम्हाला काहीच करावंसं वाटत नाही, ही मानपाट अशी जखडल्यासारखी होते, त्याच्यात असं जडपण आल्यासारखं होतं. तुम्ही जर का स्किन दाबून जर बघितली तर ती सुद्धा अशी घट्ट लागते, मऊ लागत नाही, अशी स्पंजी लागत नाही, तर ती अशी कडक लागते दगडासारखी. त्यावेळेस तुम्हाला बॉडी पेन खूप जास्त प्रमाणात होतं, विनाकारण सांधे दुखायला लागतात. तर हे सुद्धा थायरॉइडचंच लक्षण आहे, हे सुद्धा थायरॉइडमुळे. त्याचबरोबर पायांना सूज येणे किंवा फक्त चेहरा सुजणे, म्हणजे हा जो भाग आहे तो एकाएकी फुगल्यासारखा तुम्हाला जाणवतो किंवा डोळे सुजलेले दिसतात. तर अंगावरती कुठल्याही पर्टिक्युलर एका पार्टवरती, म्हणजे जसं की पायांवरती सूज येते, जसं प्रेग्नन्सीमध्ये येते अगदी तशी सूज येते, किंवा संपूर्ण अंगावरती सुद्धा सूज येते, किंवा नुसतेच दंड फुगल्यासारखे होतात, म्हणजे पाठ आणि दंड ते सुजल्यासारखे होतात किंवा असे कडक लागतात, तर हे सुद्धा थायरॉइडमुळेच होतं. नंबर 4, एकाएकीच तुम्हाला खूप जास्त गोड खावावं असं वाटतं, म्हणजे असं की गुलाबजाम बघितले की पटकन पटापट 2-3 वाट्या संपवाव्यात असं वाटायला लागतं. तर हे गोड खाणं, हे क्रेविंग आहे ना गोडचं, तर हे सुद्धा थायरॉइडचंच लक्षण आहे. मी तर याच्यामुळे खूप जास्त त्रास सहन केलाय, कारण जितकं गोड खाणार तितकं वजन वाढणार, त्याच्यामुळे. पण हे आपल्या शरीराला तितकी गरज असते ग्लुकोजची, त्याच्यामुळे आपल्याला गोड खावं असं वाटतं. तर खूप जास्त प्रमाणात गोड खावावंसं वाटणं हे सुद्धा थायरॉइडचा त्रास आहे. आता तुम्ही म्हणाले हा कसला त्रास आहे, पण आहे, हा त्रास आहे. खूप जास्त गोड हे थायरॉइडमध्ये खावावंसं वाटतं. त्याचप्रमाणे खूप जास्त तुम्हाला झोप येते, इतकी झोप की तुम्ही 7 ते 8 तासाची कंटिन्यू झोप जरी घेतली तर तुम्हाला मध्ये आधी गुंगी येते. कधीही तुम्हाला कुठल्याही वेळेला असं वाटतं की झोपून राहावं, अजिबात काय करावंसं नाही. तुम्ही इतके झोपता इतके झोपता की म्हणजे तुम्हाला एका पॉईंटला होतं की किती झोप अजून घ्यायची, तरी झोप तुमची पूर्णच झाली नाही असं वाटायला लागतं. तर हा सुद्धा त्रास थायरॉइडमध्ये. खूप जास्त प्रमाणामध्ये भूक लागते किंवा अजिबातच भूक लागत नाही. हृदयाचे ठोके खूप जास्त धडधड करतात किंवा खूप जास्त स्लो जाणवतात तुम्हाला. म्हणजे छातीत अशा बुडबुडे आल्यासारखं वाटतं तुम्हाला की असं तुम्ही श्वास घेताय तर ते असं बुडबुड बुडबुड झाल्यासारखं इथं फील होतं. किंवा श्वास जो आहे तुमचा तुमचा तुम्हाला असा आतल्या आत म्हणजे असा मोकळा श्वास घेता येत नाही. तुमची छाती अशी जी ब्रिदिंगच्या वेळी पूर्ण ओपन अप व्हायला पाहिजे तशी होत नाही, ती तिथल्या तिथंच फिरते असं तुम्हाला फील व्हायला लागतं. मोकळा श्वास घेणं ज्याला म्हणतो आपण तो घेता येत नाही. तर हा सुद्धा थायरॉइडचाच एक भाग आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त थायरॉइडचे शारीरिक लक्षणं कोणती हे पाहिले आहेत. पुढच्या भागामध्ये मानसिक त्रास कोणते किंवा मानसिक लक्षणं कोणती हे पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. तर पुन्हा भेटूयात अशाच एका वेगळ्या विषयासहित वेगळा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय. पण जाण्यापूर्वी एक सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.